गाडी कुठली जिंकल आता यात? mathur
mathur mathur.
कॉकटेल आणि पा पाखरे पण आहे. कॉकटेल आणि पाखरे पण आहेत.
हा, कॉकटेल पण पाखऱ्या पण आहेत. पिस्टन नाही आहे, पिस्टन नाही या सीमित.
आणि पिस्टन पिस्टन पण आहे ना?
नाही नाही, या सीमित नाही पिस्टन.
नाही ना?
नाही नाही, आहे की.
आयला हो, दोन नंबर तासात पिस्टन आहे.
हे काय इथं पिस्टन आहे. हा.
तीन सोडल्यानंतर चार मध्ये कॉकटेल आणि पाखरे आहे. पाच मध्ये मथुरन लगेच हारणी आहे. अगं खतरनाकच आहे. धिंगाणाचे आहे
mathur नंबर
mathur, कॉकटेल आणि पिस्टन सांगू शकत नाही. धिंगाणाचे. वासरू एक बारका आहे या यात. खट्ट, सगळ्यात खट्ट आहे हे. नादभरी एकदम नादभरीचे.
तेच की. हा, दोन नंबर लागेल.
पब्लिक बघा काही. हम्म वासरू काय थांबाना माग.
इथं
mathur हरण्या सुटली. आगे गे गे. सुटला कॉकटेल. आगे गे गे. पिस्टन पिस्टन सुटला.
पिस्टन जाणार, पिस्टन.
आगे गे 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 गे.
पिस्टन गेला, पिस्टन.
खतरनाकच. फायनलच्या वर सेमी झालाय हा.
हा, पिस्टन गेला राव.
पब्लिक बघा काही.